शेतकरी मित्रांनो, शेखर भाऊ शेलार यांनी ना त्यांच्या शेतामध्ये छोटासा गांडूळ खत निर्मितीचा प्रकल्प सुद्धा केलेला आहे आणि ह्या गांडूळ खताचा वापर ते आपल्या शेतामधील पिकांमध्ये करत असतात. तर आज आपण काय करणार आहोत, त्यांच्याकडनं गांडूळ खताविषयी देखील थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. शेखर भाऊ, तुम्ही हे गांडूळ खत प्रकल्प कधीपासून चालू केला आणि त्याच्याविषयी थोडक्यात माहिती आम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आपण साधारण हे दोन बेड एक महिन्यापूर्वी लावलेले.
हा हा हा
नवी सुरुवात म्हणून आपण एक माहिती म्हणून <clears throat> दोन बेड लावलेले.
बर
तू आपल्याला एका महिन्यामध्येच बघा, तुम्हाला दिसत असेल एक पहिला जो लेअर आहे गांडुळाचा तो एकदम खूप चांगल्या पद्धतीनं तयार झालेला आहे.
बर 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 बर
आणि आपण हा बागेसाठी, मोसंबीच्या बागेसाठी, कपाशीसाठी, कांद्यासाठी आपण वापरू शकतो.
बर बर बर
आणि एक खूप वे आपला जो वेस्टेज कचरा पडलेला असतो त्यापासून आपल्याला एक साधारण दोन महिन्यामध्ये एका बेडमधनं शंभर एक किलो आपल्याला खत मिळतं.
कचरा खत मिळतं, बर बर बर. या खताचे फायदे काय आहेत शेखर भाऊ? हे खत वापरल्यामुळे काय फायदा होतो शेतीला?
शेतीचा तुमचा पी एच सुधारतो.
बर बर
खरपट जमीन असेल तर, क्षारपड असेल, खरपड असेल जमीन तर खूप चांगल्या पद्धतीनं उत्पादन आपल्याला मिळतं, घेता येतं.
बर बर
खूप असे कंटेन या खतामध्ये असतात सगळे,
बर. जमीन सुपीक होते थोडक्यात त्याच्यामुळे आणि जमिनीचा पीएच सुधारतो असं शेखर भाऊंचं म्हणणं आहे.
सुपीक होते. हो
तर अतिशय चांगला असा प्रकल्प तुम्ही या ठिकाणी केलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला माझ्याकडून खूप खूप. शेतकरी मित्रांनो बघू शकता, अतिशय चांगल्या क्वालिटीचं खत या ठिकाणी तयार झालेलं आहे. शेखर भाऊ, ह्या गांडूळ खताचा तुमच्या शेतीमध्ये काय फायदा होतो? तुमच्या पिकांना काय फायदा होतो का याचा?
हो, शंभर टक्के साहेब. बघा, ह्या गांडूळ खतामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि जमिनीचा जमिनीमध्ये सेंद्रिय कार्ब काय म्हणतो आपण त्याला, सेंद्रिय कर्ब वाढतो आणि एक उत्पादनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढ होते,
सेंद्रिय कर्ब वाढतंय. ओके, त्याच्यामुळे हे गांडूळ खत जे आहे ते शेतकरी मित्रांनो खूप असं चांगल्या प्रकारचं खत आहे. ते शेतामध्ये वापरलं तर अतिशय चांगले फायदे तुम्हाला तुमच्या पिकामध्ये दिसून येतील.
मिळतात.
धन्यवाद शेखर भाऊ.
धन्यवाद.